Thane Lok Sabha मतदारसंघात शिवसेनेच्या गोटातनं एक अत्यंत महत्त्वाची बातमी. अजूनही ठाण्याचे महायुतीचे उमेदवार घोषित नाहीत, पण शिवसेनेच्या प्रताप सरनाईकांना Thane लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळणार का याची सध्या जोरदार चर्चा आहे. कारण ठाण्याच्या जागेचा तिढा कायम असताना प्रताप सरनाईक यांचे एक पत्र सध्या व्हायरल झालंय, ज्यामध्ये लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं स्वतः सरनाईक म्हणतात. ठाण्याच्या जागेसाठी शिवसेना शिंदे गटाकडनं रवींद्र फाटक यांच्या नावाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः आग्रही होते. मात्र एक सर्वसामान्य नाव म्हणून सरनाईकांच्या नावाचाही अंतिम निर्णय होऊ शकतो असा अंदाज आहे. अक्षय भाटकर आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय हे व्हायरल झालेलं पत्र आहे ज्यातनं सरनाईकांच्या उमेदवारीचे संकेत मिळतात?
एक नॉर्मल प्रोसिजर असते, जर आपल्याला उमेदवारी भरायची असेल लोकसभेसाठी किंवा किंवा विधानसभेसाठी किंवा कोणती निवडणूक लढण्यासाठी की प्रत्येक आयुक्तालयामध्ये ज्या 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 आयुक्तालयामध्ये आपला मतदारसंघ येतो त्यामधून आपल्यावर दाखल झालेले गुन्हे जे आहेत ते माहिती करून घेण्यासाठीची ही प्रक्रिया असते. मग ते आपल्याला आपल्या उमेदवारी पत्रामध्ये नमूद करावे लागतात. आणि एकोणतीस मार्च रोजी लिहिलेलं प्रताप सरनाईक यांचं एक पत्र हे सध्या व्हायरल झालेलं आहे, ते आपल्या देखील हाती लागलेलं आहे. आणि त्या पत्रामध्ये प्रताप सरनाईक असं म्हणतात की मी लोकसभेची निवडणूक जी आहे ती लढणार आहे, त्याच्यामुळेच मला माझ्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती देण्यात यावी. आणि त्यांनी हे पत्र कोणाकोणाला लिहिलंय तर नवी मुंबईचे पोलीस आयुक्त असतील, ठाण्याचे पोलीस आयुक्त असतील आणि मीरा भाईंदरचे पोलीस पोलीस आयुक्त. आता हे या ज्या तीन महानगरपालिका येतात त्या Thane लोकसभा मतदारसंघामधून येतात, त्यामुळेच कदाचित प्रताप सरनाईक हे महायुतीचे उमेदवार आहेत का अशा अशी शंका येते आहे आणि असं अशी चर्चा सुरू देखील आहे गेल्या अनेक दिवसांपासून आणि हे पत्र त्यामध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे असं निश्चिती मानली जाते की ठाण्याची उमेदवारी ही शिवसेनेकडून शिंदे गटाकडून प्रताप सरनाईक यांना मिळू शकते. दुसरीकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये उद्या उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. तर कदाचित ही जी जागा आहे ती भाजपला देण्यात ये येईल आणि ठाण्याची जागा ही स्वतःकडे ठेवण्यात येईल अशी देखील एक शक्यता आहे. अशा प्रकारचं कॉम्प्रोमाइज, अशा प्रकारची देवाणघेवाण ही कदाचित वरिष्ठ नेत्यांमध्ये झाली असावी अशी देखील शक्यता आहे. त्याच्यामुळे प्रताप सरनाईक यांचं नाव हे अगदी पुढे आहे चर्चेमध्ये आणि या पत्रामुळे तर आणखीनच या ज्या सगळ्या चर्चा आहेत त्या चर्चावर शिक्कामोर्तब होतंय की काय अशी देखील शंका आहे. येत्या एक ते दोन दिवसात या संदर्भातला निर्णय होईल असं देखील काही वरिष्ठ नेत्यांकडून शिवसेनेच्या सांगण्यात आलेलं आहे. मात्र ज्यावेळी एक एका एका बाजूला रत्नागिरी आणि सिंधुदुर्गची उमेदवारी भाजपला देऊन Thane जो आहे, जो गड मानला जातो शिवसेनेचा एकनाथ शिंदे यांचा, तो स्वतःकडे ठेवण्या ठेवण्यासाठी ही धडपड असेल किंवा हे जे प्रयत्न सुरू आहेत ते असेल असं देखील मानलं जात आहे. ज्ञानदा.
धन्यवाद अक्षय या सगळ्या माहितीबद्दल. तर शिवसेनेच्या प्रताप सरनाईक यांना Thane लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळणार का याची चर्चा आहे, कारण ठाण्याच्या जागेचा तिढा कायम असताना सरनाईकांचं एक पत्र व्हायरल झालंय, ज्यामध्ये लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे संकेत मिळतात. ठाण्याच्या जागेसाठी शिवसेना शिंदे गटाकडनं रवींद्र फाटक यांच्या नावासंदर्भात मुख्यमंत्र्यांचा आग्रह होता, पण आता सरनाईकांच्या नावाचाही अंतिम निर्णय होऊ शकतो अशी माहिती मिळतेय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.